तर कशा मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मी आलो जालना मार्केटला भाजीपाला खरेदी करण्यासाठी. तुम्हाला तर माहिती आहे सध्या भा पाण्या पावसाच्या दिवसाच आली. पाण्या पावसाच्या दिवसामध्ये भाजीपाल्याचे खूप म्हणजे बेहाल होतात. पाऊस पडला ते बाजारामध्ये पाल वगैरे लावलं तर पालं उडून जातात, खूप बेकार परिस्थिती असती. आणि सध्याला माझ्यासोबत कालही तसं झालं. बघूया आज काय होतं. तर आज मी भाजीपाला खरेदी करणार आहे. थोडाच भाजीपाला आपण खरेदी करू व भाजीपाला नेणार आहे मी एका छोट्याशा गावामध्ये. त्याचं नाव आहे चिखली गाव. छोटासा बाजार भरतो व तिथं भाजीपाला बघूया आज सेल होतो की नाही. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लक्ष देऊन पहा. आणि खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघूया तुम्ही
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला माल वगैरे इथं घेणं झालेलं आहे कंप्लीट. मिरचीचे एक कट्टे, मिरची दोन कट्टे, आपल्याला शेवगा एक कट्टे, टमाटे पाच कॅरेट, गोबी तीस किलो, काकडीचे पन्न्या तीन, वांगे दोन कॅरेट असा आपला प्रमुख माल घेणं झालेला आहे. त्यानंतर इकडे आपल्या धोंडी भेंडीच्या दोन पन्न्या, चवळी आहे, गोबी. आता आपली गाडी इकडं, गाडी वगैरे घेऊन भाऊ येणार आहे.
आपली तुम्ही बघू शकता इकडे जितो गाडी आलेली आहे. आता जितो गाडीमध्ये माल वगैरे टाकायचा आणि निघायचा आपला चिखलीच्या बाजारामध्ये. मग काय आम्ही गाडी वगैरे रिवर्समध्ये लावले, माल वगैरे भरला, माल भरून आलो आपण चिखलीमध्ये. मग काय लावले आपण कडाकेबाज दुकान.
त्या बीस दे चल.
दुकान लावताच झालं ना भाऊ वारं सुरू. मग काय बेहाल सध्याला पाण्या पावसातून बघू शकता दिवस दुकान लावणं आणि वारं वावदन सुरू होणं संगत झालं. बाजार असतो आपला तर चिखलीचा थोडा उशिरा बाजार भरतो दोन अडीचला. मग अडीचला तर वारं वावदन आले.
आप नहीं रखते,
मग काय तर सगळ्याच तुम्ही बघू शकता पाला वगैरे उडायला लागले होते. माझंही पाल उडत होते.
आप थप्पड़ नहीं रहने वाले.
त्यानंतर आपलं गिराईक चालू झाले होते. गिराईक यायला सुरुवात नेमकी झाली होती व वाऱ्या वावदानाला पण नेमकी सुरुवात झाली होती. पावसाचं वातावरण खूप झालेलं होतं. मग काय मी गिराईक वगैरे करणं लावलं. त्याच्यानंतर आमचं तुम्ही बघू शकता बकाल मामा त्यांनी इकडं दुकान लावली होती, त्यांची खूप परेशान झाली होती. मग टोटल भाजीपाल्यावरची सध्याला तुम्ही परिस्थिती चालली होती.
पाच की ना बीस रुपये.
कारण की पाण्या पावसाच्या दिवसामध्ये आम्हाला तीन चार महिने असेच काढावं लागतात. कधी वारत, कधी पाऊस, कधी वाटोळी. सध्याला असेच खूप आमचे बेहाल असते. म्हणजे पाऊस पडल्यानंतर काय असतं, गिराईक खूप म्हणजे बेभाव भाजीपाला पण मागतं आणि आम्हाला पण कमी भावामध्ये विकावं लागतो. कारण की नाही जर विकला तर माल खराब होतो व दुसऱ्या दिवशी जर मालाचं विकला आपण तर मालाची क्वालिटी डाऊन होती.
अरे तुम्ही तपडा काय करू लागले? वीसला पाव, तीस चार अर्धा, पन्नासची किलो.
त्यानंतर पाऊस थोडा वाढला होता. वाढल्याच नंतर आपलं जे पाल होतं ते छोटंच होतं व ते गळकं होतं. त्यामुळे मग दुकानावरून उठलो व पैसे वगैरे गल्ल्यातले आपल्या घेतले, गल्ला संग घेतला. त्यानंतर मी येऊन बसलो आपल्या थोडं साईडला मंदिर आहे, मंदिरामध्ये येऊन बसलो. बाकी पण साईडला मंदिरात येऊन बसले. तर पावसात म्हणजे वातावरण खूप ढगाळ वातावरण झालं होतं.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सध्याला खूप भयानक
पाऊस यायला खूप जोरात सुरुवात झाली.
सगळेच जण पळत यायला लागले होते मंदिरामध्ये बसायला.
कसा पाऊस सुरू झालेला आहे सध्याला. सगळ्याचे जे माल आहे का, माल वगैरे तर काही विकलं नाही.
मंदिर जाई साईडला, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता अशी सध्याला परिस्थिती असते.
मध्येच पाऊस आला नेमकीच बाजार भरायचा टाइम आहे तेव्हा पाऊस आला. तुम्ही बघू शकता बकाल मामा पण पळत आले, धावत आले इकडं.
बाजारामध्ये खूप बेहाल असते. त्यानंतर बकाल मामा पण आमचे पळत आलेले, तुम्ही बघू शकता सध्याला मंडाई पण पळत आलेली आमची.
ये पाऊस आवते. यांनी पण दुकान लावली होती.
त्यानंतर छोटासा चिखलीमध्ये बाजार असतो.
तुम्ही बघू शकता पाणीच पाणी झालेलं आहे आज.
बाजार तर खूप छान असा भरतो, गिऱ्हाईक पण खूप छान असते.
मालाखाली पूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे, पूर्ण माल पाण्यात भिजलेला आहे.
पण पावसामुळे काय असतं सध्याला खूप म्हणजे बेहाल होऊन जाते. तुम्ही बघू शकता सध्याला खूप दैन होऊन जाते असे. त्यानंतर थोडा पाऊस थांबला होता. पावसामध्ये पण आम्ही गिऱ्हाईक करायला सुरुवात झाली होती, कारण की गिऱ्हाईक येत होतं. त्यानंतर पावसामध्ये पण कधी कधी गिऱ्हाईक करावं लागतं. मालाची क्वालिटी एकदम भारी होती. त्यानंतर थोडीफार दुकान आपण चेक केली होती. तर म्हणलं आता जरा स्वस्त माल विकायला मी सुरुवात केली होती. जसं गिऱ्हाईक आहे तसं ठोकलं. मग पाऊस उघडला, मग खूप छान असा बाजार भरलेला होता. मग काय मी पण दहाला टोपलं मागून दहाला पावशेर जसं आलं तसं गिऱ्हाईक केलं, आपलं स्वस्त माग सोडलं.
तर मित्रांनो, पूर्ण आपण व्हिडिओ काढू नाही शकलो कारण की पाऊस.
होतं पावसामध्ये गिऱ्हाईक होतं खूप सारं, त्यामुळे आपल्याला वेळ भेटला नाही. पाट त्यानंतर मी माल तो पूर्ण पाठीमागं नंतर चेक केला होता. अशा प्रकारे आपण भाजीपाला आज सेल केला व भाजीपाला विकून आपल्याला थोडेफार आज जास्त काही नाही, पाच सहाशे रुपये किंवा सातशे रुपये उरण. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट.